नमस्कार मंडळी, तर आज आपण आपण भाजीसाठी जे वाटण बनवतो त्या वाटणचे पाच प्रकार आणि प्रत्येक वाटणपासून एक भाजीचा प्रकार असं या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर वाटण कसं बनवायचं आणि त्या वाटणपासून भाजी कोणती आणि कशी बनवायची तेही मी यामध्ये शेअर केलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे आता पहिल्या वाटणचा प्रकार आपण बनवू. तर सगळ्यात आधी मी तवा तापायला ठेवला आहे, त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे मी उभे कापून टाकून घेतले तव्यावर आणि हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदे अगदी छान असे रंग चेंज होईपर्यंत परतून झालेत, एका डिशमध्ये काढून घेतले. त्याच तव्यावर परत अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे, तोही अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता त्या खोबऱ्याबरोबरच इथे एक चमचा तीळही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तिळामुळे कोणत्याही भाजीला अगदी छान घट्टसरपणा येतो. तर सर्व भाजून झालंय, मी काढून घेतलंय डिशमध्ये. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा आणि भाजलेला कांदा, खोबरं, तीळ आणि लसूण सर्व टाकून घ्यायचं आहे गार झाल्यावर आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान असं वाटण करून घ्यायचं आहे, स्मूथ पेस्ट करायची आहे. आणि आता या वाटणपासून आपण कोणती भाजी करू शकतो, तर सगळ्यात आधी मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन ते अडीच पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. तर इथे वाटण बनवताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून वाटण अगदी पटकन असं तेलात परतवलं जाईल. तर इथे तेल सुटेपर्यंत मी वाटण परतून घेतलं आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे, एक चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, कमी किंवा जास्त. तर मसाले टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा कप गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर पाणी टाकून घेतलं आहे मी, गरम पाणीच वापरायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, भाजीच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि परत आता हे वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वाटण अगदी मस्त परतलेलं आहे आणि आता त्यामध्ये शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. तर या वाटणपासून अगदी चमचमीत अशी आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवू शकतो. तुम्ही साधं खोबरं आणि लसूण टाकून शेवग्याच्या शेंगा बनवण्यापेक्षा अशा प्रकारे वाटण करून शेवग्याच्या शेंगा एकदा नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडतील. तर इथे शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेतल्या आहेत. पाच ते दहा मिनिट भाजी अगदी छान उकळून घ्यायची आहे आणि भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर अगदी छान चमचमीत आणि झणझणीत तर्रीदार अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. तर ही रस्सा भाजी खूप छान लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे पहिलं वाटण आणि त्यापासून बनवलेली भाजी तयार आहे. त्यानंतर आता दुसऱ्या प्रकारचं वाटण बनवण्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे छान भाजून घेतलेत, दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धी वाटी खोबऱ्याचा किसही भाजून घेतलाय, थोडंसं आलं घेतलंय आणि हे सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. गार करून घ्यायचं भाजून झाल्यावर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून वाटण बनवून घ्यायचं. आणि आता या वाटणपासून आपण कोणती भाजी बनवायची, तर कढई तापायला ठेवून दोन पळी तेल टाकलंय, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, दोन तेजपत्ता टाकलेत, दोन मीडियम आकाराचे टोमॅटोही बारीक कापून टाकून घेतलेत, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि हे टोमॅटो अगदी छान मऊसूद शिजवून घ्यायचेत. आणि त्यानंतर आता तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचंय आणि आता अगदी छान असं हे वाटण टाकून परतून घ्यायचंय. मस्त तेल सुटायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता अगदी एक ते दोन मिनिटात वाटण परतून होतं. त्यानंतर त्यामध्ये आता पाव चमचा हळद टाकली आहे, दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलंय आणि एक चमचा गरम मसाला टाकलाय मी इथे आणि एक चमचा काळा मसाला टाकून घेतलाय. मसाले टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता अर्धा कप गरम पाणी टाकायचं आहे. प्रत्येक वाटण परतताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, ज्यामुळे भाजीला तर्री छान येते. तर व्यवस्थित मिक्स करून दोन हिरव्या मिरच्या मी टाकून घेतल्या आहेत. भाजीच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिरचीमुळे या वाटणला अगदी छान असा ठसका येतो, झणझणीतपणा येतो. आणि त्यानंतर आता अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून झालं की शिजवलेले काळे चणे मी यामध्ये टाकून घेतलेत. तर दुसरी भाजी आहे दुसऱ्या वाटणपासून काळ्या चण्यांची अगदी छान अशी दाटसर ग्रेव्हीची भाजी. तर चणे टाकून झाल्यावर मी वरूनही थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं आहे आणि ही भाजी आता चार ते पाच मिनिट अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. चणे आपण ऑलरेडी कुकरला तीन शिट्ट्या करून शिजवूनच घेतलेले आहेत, म्हणून भाजी तयार व्हायला खूप काही वेळ नाही लागत. तर अगदी तीन ते चार मिनिट झाकण ठेवलं होतं मी. त्यानंतर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अगदी घट्टसर दाटसर ग्रेव्हीची अशी मस्त ढाबा स्टाईल चना मसाल्याची भाजी तयार झाली आहे. काळ्या चण्यांची भाजी आहे ही. तर अशा प्रकारे अगदी आगळ्या वेगळ्या प्रकारे वाटण करून तुम्ही ही काळ्या चण्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर दुसरं वाटण आणि त्या वाटणपासून बनवलेली काळ्या चण्यांची चना मसाल्याची भाजी तयार झाली आहे.
त्यानंतर आता पुढचं तीन नंबरचं वाटण, तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. खोबऱ्याचा किस मी इथे न भाजताच टाकलेला आहे. थोडंसं आलं टाकून घेतलं आहे, दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत आणि पाणी न टाकता वाटण करून घ्यायचं आहे, अगदी बारीक वाटण करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात आलं आणि लसूणच्या ओलसरपणामध्ये छान वाटण तयार होतं. तर यापासून आता आपण कोणती भाजी बनवायची आहे, तर कढई तापायला ठेवून दोन ते अडीच पळी मी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम तापलं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. आणि हे वाटण खोबरं कच्चं वापरलेलं असल्यामुळे आपल्याला अगदी छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. सुकंच वाटण असल्यामुळे पटकन परतलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटण परतताना तेल सुटायला सुरुवात झाली आहे, खोबरं पटकन भाजलं जातं. तर थोडासा रंग चेंज झाला की त्यानंतर आता त्यामध्ये दीड चमचा काळा मसाला टाकून घेतलाय मी, दीड चमचा लाल तिखट टाकलंय. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हळद टाकली आहे आणि सर्व मसाले टाकून आता अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये मी दोन बटाटे साल काढून अशा प्रकारे कापून घेतले, ते बटाट्याच्या फोडी टाकून घेतल्या आहेत. इथे आपण आता लग्नाच्या पंक्तीत वाढली जाते तशी वांगी बटाट्याची भाजी बनवणार आहोत या वाटणपासून. आणि लग्नामध्ये अशा प्रकारे साधं आणि सोपं वाटण बनवलं जातं. तर इथे आता बटाटे टाकून व्यवस्थित परतून घेतलंय. दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे. बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो वांग्यांपेक्षा, म्हणून आधी बटाटे टाकायचे आहेत. तर इथे दोन मिनिटानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे बटाटे. परत मी एक ते दीड मिनिट झाकण ठेवलंय. तर इथे आता बटाटे बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर आता इथे मी चार ते पाच वांगे अशा प्रकारे फोडी करून घेतल्यात वांग्याच्या. केव्हाही वांगे कापले की लगेच ते पाण्यात ठेवायचे आहेत. आणि आता वांग्याच्या फोडीही टाकून घेतल्यात मी कढईमध्ये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यामध्ये आता एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी किंवा गार पाणी, तुम्ही कोणतंही पाणी टाकू शकतात. तर इथे पाणी टाकून झाल्यावर चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आणि आता अर्धवट झाकण ठेवून भाजी अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. बटाटे ऑलरेडी आपण आधीच थोडेसे शिजवून घेतलेत. वांगे शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पाच ते सहा मिनिटात छान शिजतात. तर इथे आता भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते मी. कोथिंबीरमुळे कोणत्याही रस्सा भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते. तर कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि अगदी थोडंसं घट्टसर ग्रेव्ही तयार होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी लग्नाच्या पंक्तीत वाढली जाते तशीच वांगे आणि बटाट्याची चमचमीत आणि तर्रीदार अशी भाजी तयार झाली आहे. तर अशा प्रकारे तिसरं वाटण आणि त्यापासून बनवलेली तिसरी भाजी तयार झाली आहे. तर ही रस्सा भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात.
आणि अगदी घट्टसर अशी ग्रेव्ही तयार होते, तुम्ही बघू शकतात. तर अशा प्रकारे आता ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आता चौथं वाटण आहे. तर इथे मी दोन कांदे भाजून घेतलेत आणि गार झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किसही भाजून घेतलाय, तोही मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलाय. आणि इथे आता दोन ते तीन सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लाल सुक्या मिरच्या, त्याही थोड्या भाजून घ्यायच्या आहेत अगदी थोड्या प्रमाणात. आणि एक चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. लाल मिरची असल्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. एक चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं टाकून घेतलं आहे. आणि आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे वाटण तयार आहे. आणि आता या वाटणपासून आपण कोणती भाजी बनवायची आहे, तर इथे आता मी कढई तापायला ठेवून दोन ते अडीच पळी तेल टाकून घेतलं आहे. सर्वच रस्सा भाज्या अगदी चमचमीत असल्यामुळे थोडंसं तेलाचा वापर मी जास्त केलेला आहे. तर इथे तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. तर हे वाटण बनवताना पाण्याचा वापर अगदी कमीत कमी केल्याने अगदी पटकन असं तेलात परतलं जातं. आणि आता हे वाटण अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी छान अशी टेस्ट लागते या भाजीची. तर एका साईडला मी भाजीसाठी गरम पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला वाटणही अगदी छान असं परतलं जात आहे. तर हे वाटण परतताना सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर कढईला लागू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी तेल सुटेपर्यंत वाटण मस्त परतून झालं आहे. आणि आता मसाले टाकून घेऊ. तर इथे स सुरुवातीलाच आपण लाल सुक्या मिरच्या आणि लाल तिखट वापरलेला आहे, म्हणून मी अगदी दीड चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे फक्त. आणि भाजीच्या अंदाजाने चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता सर्व परतून झाल्यावर व्यवस्थित त्यामध्ये एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. या भाजीसाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे आता तुमच्या अंदाजाने तुम्ही गरम पाणी कमी जास्त करू शकतात, तुम्हाला किती घट्टसर भाजी पाहिजे त्याप्रमाणे. आणि आता हा रस्सा अगदी छान असा उकळू द्यायचा आहे. गरम पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे हा रस्सा उकळायला खूप काही वेळ नाही लागत. तर इथे तुम्ही बघू शकता रश्श्याला अगदी छान अशी उकळी फुटलेली आहे. आणि आता त्यामध्ये इथे मी तूरकाठी शेव वापरलेली आहे. तर इथे मी झणझणीत अशी तर्रीदार शेवभाजी बनवते. तर एक वाटी भरून शेव टाकून घेतली आहे. ही शेव कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी आधीच शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर दोन ते तीन मिनिट भाजी छान उकळून झाल्यावर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
तर कोथिंबीर टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा कसुरी मेथी हातावर थोडीशी चुरगळून आणि मग टाकायची आहे, यामुळे टेस्ट खूप छान येते. तर अशा प्रकारे अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी शेवभाजी तयार झाली आहे. त्याचं वाटण कसं बनवायचं तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर पुढचं वाटण बनवू. तर त्यासाठी मी इथे कढईत एक ते दोन चमचे तूप टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये तीन मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेत अशा प्रकारे आणि ते कांदे टाकून घेतलेत. आणि हे कांदे आता अगदी छान असे परतून घ्यायचे, रंग चेंज होईपर्यंत, खूप जास्तही नाही परतवायचे. तर इथे तुम्ही बघू शकतात कांदे अगदी व्यवस्थित परतून झालेत, अगदी एक ते दोन मिनिटात परतून होतात. त्यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. त्या तुम्ही हवं तर बारीक कापूनही टाकू शकतात किंवा अशा प्रकारे कढईतही उलटणीने एक ते दोन पीस त्यांचे करून घेऊ शकतात. मिरची टाकून एक मिनिटभर परतून घेतलं आहे आणि इथे आता दोन मीडियम आकाराचे टोमॅटोही उभे काप करून घेतले टोमॅटोचे, तेही टाकून घेतले. आणि आता थोडंसं आलं टाकून घेतलं आहे, आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता हे टोमॅटो अगदी मऊसूत असे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे आता टोमॅटो शिजतानाच दहा ते बारा काजू टाकून घेतलेत मी. काजूमुळे कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीला अगदी छान अशी घट्टसर टेक्स्चर येतं आणि चव अगदी छान येते हॉटेल स्टाईल. बऱ्याचशा हॉटेलच्या भाज्यांमध्ये काजूचा वापर केलेला असतो म्हणून ती ग्रेव्ही जरा दाटसर असते. तर इथे आता काजू टाकूनही अगदी व्यवस्थित परतून घेतलं आहे. आणि आता इथे अर्धा ते एक कप पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे पाणी टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता चार ते पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे या कढईवर. झाकण ठेवून अगदी छान असं हे हे सर्व साहित्य व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर इथे चार ते पाच मिनिट झालेले आहेत, पाणी सर्व आटलेलं आहे यामधलं, तुम्ही बघू शकतात आणि सर्व व्यवस्थित शिजलेलंही आहे. आणि आता हे सर्व साहित्य पूर्ण गार झाल्यावर थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घ्यायचं आहे. आणि आता या वाटणपासून आपल्याला कोणती भाजी बनवायची, तर इथे आता मी कढईत दोन ते तीन चमचे तूप टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं तर तेलाचाही वापर करू शकतात. तूप अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर आता दोन ते तीन तेजपत्ता आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आहे.
दालचिनी, तेजपत्ता थोडं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि त्यानंतर आता तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. तर हे वाटण आता अगदी व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचं. सुरुवातीलाच आपण हे वाटण थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून अगदी छान असं शिजवून घेतलं, त्यामुळे याला खूप परतवायला पाहिजे असं काही नाही. अगदी तीन ते चार मिनिट हे वाटण तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये एक वाटी बॉईल करून घेतलेले मटार टाकून घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये हे मटार तीन ते चार मिनिट मी शिजवून घेतले, नंतर पाणी निथळून टाकून घ्यायचे. आणि एक मेथीची जुडी स्वच्छ धुवून ती तुपामध्ये थोडीशी परतून घेतली होती, तर ती मेथीही टाकून घेतली आहे. अर्धा चमचा हळद टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी तुपावर परतून जर टाकली तर खूप छान भाजी लागते, टेस्ट छान लागते. तर सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता एक चमचा गरम मसाल्याचा वापर केला आहे मी. तुम्हाला थोडासा जास्त वापरायचा असेल तर वापरू शकतात, कारण सुरुवातीलाच आपण हिरवी मिरचीचाही वापर केला आहे. आणि अगदी एक ते दीड कप गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे आपण अगदी छान टेस्टी अशी मेथी मटर मलाईची भाजी बनवतोय. तर एक ते दीड कप पाणी टाकून घेतलंय, जास्त पाण्याचा वापर यामध्ये नसतो. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण मटार उकडून घेतलेत, भाजी तुपावर परतून घेतली मेथीची, म्हणून खूप जास्त ही भाजी शिजवायची असं काही नाही, अगदी दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आता दोन ते तीन चमचे इथे मी दुधावरची साय टाकली आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे विकतची जर मलाई असेल तर तीही टाकू शकतात. तर साय टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत राहायचं आहे. तुम्हाला आता जरी ही भाजी सफेद दिसत असली तरी नंतर तिचा रंग भरपूर चेंज होतो. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी अगदी छान अशी तयार झाली आणि रंगही व्यवस्थित बदललेला आहे. तर तयार भाजी मी आता सर्व करते. तर ही मेथी मटर मलाई तुम्ही अशा प्रकारे वाटण करून बनवा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे सर्व प्रकारचे वाटण आणि त्या वाटणपासून आपण कोणती भाजी बनवू शकतो ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.